स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नव्या कथेमध्ये. बस डेपोत शिरताच अविकाचा दीर्घ उसास त्या प्रवाशांच्या आनंदी गोंगाटात हरवून गेला. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं, जिथे तिच्या मनस्थितीचं प्रतिबिंब जणू गडद काळे ढग तिच्या नजरेला भिडले. हवेत थंडीचा बोचरा वारा वाहत होता, पण अंगावर येणारे खरे शहारे होते तिच्या नव्या आयुष्याच्या अनिश्चिततेचे. या नव्या सुरुवातीबद्दल इतकी घबराट का वाटत होती तिला? की उत्साह? त्या भावनेला तिने केव्हाच मुकले होते. तिच्या आयुष्यात आता कोणतीच गोष्ट उरली नव्हती जिची ती आतुरतेने वाट पाहत होती. कदाचित कोणाला तरी दिलेल्या एका वचनाचं ओझं होतं ते, जे आता तिच्या खांद्यावर जड भासत होतं. अविकाचे विचार गरागरा फिरत होते. ती बसमधून खाली उतरण्यासाठी उभी राहिली. परिस्थिती कितीही कठीण असली तरी तिला हे पूर्ण करायचंच होतं. तिने खोल श्वास घेतला आणि अनोळखी जगात पाऊल टाकलं. ती उतरली आणि आपली सुटकेस व एअरबॅग शोधू लागली, जी शिडीखाली बेवारस पडलेली होती, जणू वरून फेकल्यासारखी. सगळी धूळ चिकटलेली होती त्यावर. ती दृश्य तिला तिच्या सध्याच्या जीवनाची आठवण करून देत होते. तिने ती बॅग उचलली आणि हळूहळू बाहेर निघाली. भोवताली प्रेमळ जोडपी होती. काही हसत, काही एकमेकांच्या हातात हात घालून नव्या आयुष्याच्या सुरुवातीच्या उत्साहात हरवलेली. ती त्यांना पाहत होती, पण प्रत्यक्षात पाहत नव्हती. बहुतेक जण नवविवाहित होते, कारण मनाली हे ठिकाणच तसं होतं. बर्फाच्छादित डोंगर, नद्या, जंगलं, साहस आणि नैसर्गिक सौंदर्याचं माहेरघर, स्थानिक हस्तकलेच्या वस्तूंसह. अविकाने एक टॅक्सी घेतली आणि पत्ता सांगितला. बाजारातून विविध हॉटेल्सच्या रस्त्याने शहराच्या दुसऱ्या टोकाकडे टॅक्सी वळली, जिथे ठाकूर कुटुंब राहत होतं. ते जुने कुटुंब मित्र होते आणि अविका इथं राहणार होती तिच्या शिक्षणाच्या काळात. ती मनालीतील स्थानिक महाविद्यालयात बी एड करत होती. सुरुवातीला तिला स्वतंत्र राहायचं होतं, पण मग एक जुनी ओळख, मिसेस ठाकूर, समोर आल्यावर त्यांनी आग्रह केला की अविका त्यांच्या घरीच राहील आणि अविकानेही मुकाट्याने मान्य केलं. ती आता तिच्या नशिबाला स्वीकारून बसलेली होती. काही गोष्टींचा विरोध करणे तिने केव्हाच सोडून दिलं होतं. ती कारमधून बाहेर दिसणाऱ्या निसर्ग सौंदर्याकडे पाहत राहिली. दोन वर्षांपूर्वीच तिचं जीवन अगदी वेगळं होतं. ती जेव्हा कॉलेजमध्ये होती, नुकतीच पदवी घेतली होती आणि आपल्या शहरातच बी एडसाठी प्रवेश घेतला होता. पण अचानक नियतीने तिच्यापासून सर्व काही हिरावून घेतलं. कार एका मोठ्या गेटपाशी येऊन थांबली. समोर एक मोठा लॉन आणि झाडांनी वेढलेली जागा होती. सुंदर वीट आणि लाकडांचं घर होतं, उतारदार छपरासह, कारण मनालीमध्ये बर्फ पडतो. दोन चिमण्या छपरावरून वर जात होत्या, घरातल्या अंगणातील फायरप्लेसमधून. लांब वळणदार ड्राईव्हवे टाईल्सने सजवलेला होता, एक आकर्षक नमुना तयार करत. ड्राईव्हवेच्या दोन्ही बाजूंनी छोट्या फुलझाडांच्या रांगा लावलेल्या होत्या, ज्या थेट घरापर्यंत जात होत्या.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एक छोटं पोर्च होतं, ज्याला काचांनी बंद करून हिवाळ्यात सनरूम आणि उन्हाळ्यात बाल्कनीसारखं वापरता येत होतं. अविका टॅक्सीतून उतरली आणि काही क्षण तिथेच उभी राहून त्या घराकडे पाहू लागली. घर खरंच खूप सुंदर होतं. त्याची रचना, डिझाईन आणि पोर्चमध्ये असलेल्या लाकडी पट्ट्यांनी त्या जागेला एक वेगळीच उठावदारता आणि सौंदर्य दिलं होतं. तिला कुठेतरी पाण्याचा आवाजही ऐकू येत होता, मंदसा पण स्पष्ट. तिने आजूबाजूला पाण्याचं एखादं फाउंटन किंवा डिझाईन शोधण्याचा प्रयत्न केला, पण काहीच सापडलं नाही. एक उसासा टाकत तिने ड्रायव्हरला पैसे दिले आणि हळूहळू घराच्या दरवाजाकडे वाटचाल केली. ती बेल वाजवण्याआधी काही क्षण थबकली. ती पुन्हा मागे जायला हवी होती, ओळखीच्या गोष्टींकडे, ती ज्या लोकांना ओळखायची त्यांच्याकडे, त्या शहरात जिथे तिच्या कितीतरी आठवणी दडलेल्या होत्या, बहुतांश दुःखद. पण पण तिने एक वचन दिलं होतं आणि आता ती मागे जाऊ शकत नव्हती. तिने वचन दिलं होतं की ती हे करणार, ती स्वतःसाठी एक नवीन आयुष्य शोधणार आणि ती ते वचन मोडू शकत नव्हती. तेच एक होतं जे ती करू शकत होती आणि ती करणारच होती. एक दीर्घ श्वास घेऊन तिने बेल वाजवली आणि वाट पाहू लागली. दरवाजा उघडल्यानंतर तिच्या आयुष्यात काय येईल याची ती एवढीच आशा करत होती की आयुष्य तिच्याशी थोडंसरी सौम्य वागेल आणि तिच्याऐवजी दुसरं कोणीतरी पंचिंग बॅग ठरेल, कारण आता तिला आणखी त्रास सहन करण्याची ताकद आहे की नाही याची तिलाही खात्री नव्हती. अविका तिच्या नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभी असताना नियतीचं सौम्य पण ठाम अस्तित्व तिचं मार्गदर्शन करण्यास तयार होतं, त्या वाटेवर ज्या तिच्या आत्म्याच्या खोल गठ्ठेत दडलेल्या होत्या. जरी तिला आत्ता ते दिसत नव्हतं तरी पुढचा प्रवास तिच्या आतल्या खोल इच्छा आणि क्षणिक हवामधील सूक्ष्म फरक उलगडून दाखवणार होता. प्रश्न इतकाच होता, अविकाचं मन तिची खरी ओळख, तिचं खरं स्वप्न ऐकण्यास तयार होईल का? आणि ती धैर्य राखून त्या आनंदाचा पाठलाग करेल का, जे खरं तर तिच्यासाठीच लिहिलेला होता? दरवाजा उघडताच अविकाच्या नजरेला समोर उभ्या असलेल्या एका सोज्वळ, मोहक वृद्ध स्त्रीचं शांत हास्य भेटलं. वेळेच्या प्रवासाने तिच्या चेहऱ्यावर काही सुरकुत्या उमटवल्या होत्या, पण तिचं सौंदर्य अजूनही तेजस्वी होतं. अनुभवाच्या थरांनी अधिक नाजूक आणि परिपक्व झालेलं. तिचं सडपातळ शरीरयष्टी आणि सौम्य सुसंस्कृत वागणं यामधून एक विशिष्ट प्रतिष्ठा जाणवत होती, ज्यामुळे अविकाला एक प्रकारची मानसिक समाधान मिळालं. अविका, त्या बाई म्हणाल्या. तिच्या चेहऱ्याकडे पाहूनच तिची ओळख पटवली. अविका थोडी आश्चर्यचकित झाली. ती त्या बाईंना यापूर्वी कधीही भेटलेली नव्हती. त्यांचा आवाज त्यांच्या स्वभावासारखाच मृदू होता आणि अविकाने हळूवार स्मित केलं. मिसेस ठाकूर, अविका म्हणाली आणि नम्रतेने हात जोडत नमस्ते म्हणाली. आत ये बाळा, त्या प्रेमळपणे म्हणाल्या. नंदिनीने मला फोन करून सांगितलं होतं की तू कधी पोहोचशील. असं सांगत त्या आत वळल्या आणि अविका त्यांच्या मागे चालू लागली.
तुझं सामान तसंच ठेव, नोकर ते तुझ्या खोलीत नेईन, त्यांनी सांगितलं आणि अविकाने आपली सूटकेस आणि एअरबॅग प्रवेशद्वाराजवळ ठेवून दिली आणि आत गेली. जर तिला घर बाहेरून सुंदर वाटत होतं तर आत येताच तिचं सौंदर्य अधिकच मोहून टाकणारं होतं. उंच छतांवर पोर्चमधून पुढे आलेले लाकडी पट्टे होते. तेच नमुने आतही जपलेले. खोली आयताकृती होती. अति मोठमोठ्या खिडक्यांतून बाजूच्या लॉनचं दृश्य दिसत होतं. सजावट पारंपरिक होती. प्राचीन कांस्य पलंग, अक्रोड रंगाचे कॉफी टेबल आणि त्याच रंगाचे बाजूचे टेबल्स. एका भिंतीवर भगवान कृष्णांची निद्रास्थितीतली एक मोठी चित्रकृती होती. वास्त्यांमध्ये ताज्या रंगबिरंगी फुलांचा भरगच्च साठा होता. खिडक्यांवरील पडदे क्रीम रंगाच्या पार्श्वभूमीवर नाजूक नक्षीदार होते. प्रत्येक टेबलावर उंच लॅम्प ठेवलेले होते. घर खरंच मंत्रमुग्ध करणारं होतं. पण एवढ्यावरच थांबलं नाही. त्यांनी एक लांब कॉरिडॉर ओलांडला, जिथे भिंतींवर फोटो फ्रेम्सची एक रांग होती आणि मग एका दुसऱ्या खोलीकडे वळल्या. मिसेस ठाकूर तिला त्या खोलीत घेऊन गेल्या. खोली प्रशस्त होती आणि एका बाजूला लाकडी शेल्फमध्ये भरपूर पुस्तकं ठेवलेली होती. ही खोली अगदी वेगळी वाटत होती. घराच्या बाह्य सौंदर्यापेक्षा अधिक आधुनिक. इथे आरामदायक क्रीम रंगाचे सोफे होते, त्यांच्याशी जुळणारं आधुनिक कॉफी टेबल आणि साईड टेबल्स. पडदे गडद मरून रंगाचे होते आणि त्यावर सोनसडी किनार होती. त्या खोलीत एका कोपऱ्यात एक मोठा डेस्क आणि त्यावर लेदरची खुर्ची होती, तर दुसऱ्या बाजूला एक लांब पूल टेबल ठेवलेला होता. मिसेस ठाकूर थांबल्या आणि अविकाला सोफ्यावर बसायला सांगितलं. बस बाळा, त्या म्हणाल्या. तू मनालीला पोहोचल्यावर फोन केला असतास तर मी गाडी पाठवली असती, त्यांनी हसून सांगितलं. ठीक आहे मिसेस ठाकूर, अविका म्हणाली. तसं केलं असतं तर तुम्हाला त्रास झाला असता, असं म्हणत तिने आपल्या हातांकडे पाहिलं. कसला त्रास नाही, मिसेस ठाकूर म्हणाल्या. आणि माझं नाव निलिमा आहे, मला आंटी म्हण. मिसेस ठाकूर खूप औपचारिक वाटतं. तू नंदिनीची मुलगी आहेस, एवढं औपचारिक होऊ नकोस यार, मी त्याला सरावलेली नाही आहे, त्या हसून म्हणाल्या. अविका थोडी बुचकळ्यात पडली. असं वाटलं की मिसेस ठाकूर नाही नाही, निलिमा आंटी खूपच मोकळ्या स्वभावाच्या होत्या. तिला काय बोलावं कळेना म्हणून ती परत खालच्या दिशेने बघू लागली. तुझा प्रवास कसा झाला? निलिमा आंटीने विचारलं. तोवर एक नोकर ट्रेमध्ये काहीतरी घेऊन आत आला. रामू, त्या म्हणाल्या, अविकाचं सामान दाराजवळ ठेवलेलं आहे, ते पाहुण्यांच्या खोलीत ठेवलं पाहिजे. रामूने मान डोलावली आणि निघून गेला. छान झाला आंटी, अविकाने त्यांच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. धन्यवाद, ती म्हणाली. रस्त्यात काही खाल्लं का? निलिमा आंटीने पुन्हा विचारलं. हो, बस थांबली होती नाश्त्यासाठी, अविका म्हणाली. छान. निलिमा आंटीने तिच्या हातात एक कप चहा दिला, जो अविकाने कृतज्ञतेने स्वीकारला. थोड्याच वेळात जेवणाची वेळ होईल. तू फ्रेश होऊन ये, आपण एकत्र जेवू, कारण आपण दोघीच असणार आहोत, त्या म्हणाल्या.
फक्त आपण? अविका म्हणाली. थोडं आश्चर्य वाटत होतं. तिला माहिती होतं की ठाकूर कुटुंबात तीन मुलं होती. मग आज शनिवार असूनही इतर कोणी जेवणात का सामील होणार नव्हतं? हो, निलिमा आंटीने हसून चहा घेत म्हणाल्या. वेद, माझे यजमान, ते ऑफिसमध्ये आहेत. इथे आपलंच रिसॉर्ट असल्यामुळे ते सतत कामातच असतात. ध्रुव, माझा मुलगा काही टुरिस्टसोबत आज बंजी जम्पिंगसाठी गेला आहे. त्याचा स्वतःचा ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा व्यवसाय आहे. आणि मिहिका, माझी सगळ्यात लहान मुलगी, ती तिच्या मित्रमैत्रिणींसोबत सिनेमा बघायला गेली आहे. त्यामुळे आता आपण दोघीच आहोत, त्या म्हणाल्या आणि खांदे उडवले. अविकाने मान डोलावली आणि चहाचा एक घोट घेतला. निलिमा आंटीने सगळ्यांचा उल्लेख केला, पण एकाच मुलाचा काहीच उल्लेख केला नव्हता. कदाचित तो इथे राहत नसेल, एखाद्या दुसऱ्या शहरात काम करत असेल. पण त्यांचं तिला काय? तिने पटकन चहा संपवला. निलिमा आंटी नंतर नंदिनीच्या तब्येतीबद्दल विचारत राहिल्या आणि अविकाने शक्य तितकं योग्य उत्तर दिलं. नंतर निलिमा आंटी तिला तिची खोली दाखवायला घेऊन गेल्या आणि त्यानंतर त्या जेवणाची व्यवस्था पाहायला निघून गेल्या. अविका खोलीकडे पाहत उभी राहिली. ती खोली म्हणजे एखाद्या पंचतारांकित हॉटेलातल्या रूमपेक्षा कमी नव्हती. एका भिंतीवर मधोमध एक मोठी अंडाकृती आरसा होता, ज्यावर खूप नाजूक नक्षी कोरलेली होती. त्या आरशाच्या खाली दोन ड्रावर असलेला एक कन्सोल टेबल होतं. त्या टेबलावर एक चिनी फुलदाणी ठेवलेली होती. त्यात ताज्या फुलांची मांडणी केली होती. दुसऱ्या भिंतीवर अँटिक अक्रोड रंगाची मोठी वार्डरोब होती. एका कोपऱ्यात एक मोठा इंडोअर पाम झाड होतं. पण सर्वात लक्ष वेधून घेतलं होतं ती झोपायची शय्याच. एक मोठं फोर पोस्टर बेड होता. प्रत्येक खांबाला सुंदर पांढऱ्या रंगाचे पडदे लावलेले होते, जे गुंडाळून ठेवले होते. वार्डरोबच्या समोरची भिंत पूर्णतः काचांची होती, जी दुसऱ्या लॉनकडे उघडत होती. त्या फ्रेंच डोअर्सच्या दोन्ही बाजूंना दोन मोठ्या फुल लेंथ खिडक्या होत्या, ज्यांना हँडल्स होते आणि फक्त त्यांनाच ग्रिल्स लावलेले होते. एका भिंतीतून लागणाऱ्या छोट्या दारातून आत एक सुंदर बाथरूम होतं, पोर्सलेन मार्बल फ्लोअर आणि ग्रॅनाइट टॉप असलेलं. अविकाच्या मनात विचार आला, जर पाहुण्यांची खोली इतकी सुंदर असेल तर घरातल्या इतर खोल्या किती भव्य असतील. ती एक दीर्घ श्वास घेऊन उभी राहिली आणि तिचं सामान उचललं, जे ती चहा घेत असतानाच आत आणून ठेवलं गेलं होतं. तिने बॅग उघडली आणि त्यातून निळ्या रंगाचा सुती चिकनकारी कुर्ता आणि त्यासोबत एका पांढऱ्या रंगाचा चुडीदार काढला. ती वॉशरूममध्ये गेली, चेहरा धुवून घेतला आणि पटकन कपडे बदलले. कपडे नंतर जेवणानंतर लावेन असा तिने मनात ठरवलं. मग केस विंचरून एक साधी पोनीटेल बांधली. गेल्या दीड वर्षात जे काही झालं होतं त्यानंतर आता तिचं आयुष्य बदलेल अशी आशा तिला होती. तिने दिलेलं वचन ती निभावू शकेल अशीही तिची अपेक्षा होती. एक दीर्घ उसासा टाकून ती निलिमा आंटीने सांगितलेल्या डायनिंग रूमचा रस्ता शोधायला निघाली. अविकाने जेवणानंतर थोडा आरामदायक दुपारची झोप घेतली आणि संध्याकाळी पुन्हा संपूर्ण कुटुंबासोबत जेवायला सामील झाली. तिने लगेचच लक्षात घेतलं की या घरात वेळेचं फार काटेकोर पालन केलं जातं.
रात्रीचं जेवण अगदी आठ वाजता आणि सर्वांची उपस्थिती बंधनकारक असते. जेवताना तिने वेदवीर सिंग ठाकूर यांची, म्हणजे घरच्या मुखियांची भेट घेतली. ते उंच, मजबूत देहशरीर यष्टीचे होते आणि त्यांचा चेहरा अत्यंत गंभीर, आदर उत्पन्न करणारा होता. त्यांचा हा वृद्ध आणि कठोर स्वभाव निलिमा आंटीच्या सततच्या हास्य आणि उबदार स्वभावाच्या पूर्ण विरुद्ध होता. तिथे तिला त्यांचा मुलगा ध्रुव याचीही भेट झाली. तो मात्र पूर्ण वेगळा वाटत होता, आपल्या आईवडिलांपेक्षा अगदीच निराळा. तो सुमारे सहा फूट एक इंच उंचीचा, बांधेसूद पण न अतिशय सडपातळ की फारच भरलेला, मध्यम आकाराचा आणि देखणा होता. तो खूपच मजेशीर, थोडासा फसवणूक करणारा वाटत होता आणि आईवडिलांकडून मिळणाऱ्या टोमण्यांबद्दलही त्याला काहीच वाटत नव्हतं. अविकाला त्याला भेटून आश्चर्य वाटलं. कदाचित कारण एवढंच की तिने कधीच अशा व्यक्तीला भेट दिली नव्हती, जो इतका हसत बोलत असे, सतत विनोद करत राहत असे. तो जणू थांबतच नसे, सतत काही ना काही बोलतच असे, अगदी बिनधास्त. तिला घरातली धाकटी मुलगी मिहिरा ठाकूर हिचीही ओळख झाली. ती सुमारे एकवीस वर्षांची होती, अविकापेक्षा दोन वर्षांनी लहान. ती घरातली लाडकी वाटत होती आणि एकदम उत्साही स्वभावाचीही. ती हुशार होती, मजेशीर होती, अगदी तिच्या वयाच्या मुलींसारखी. पण ती बिघडलेली किंवा उद्दाम नव्हती. जर तिने काही मर्यादेबाहेर बोललं तर तिला टोकलंही जायचं. अविकाला मात्र इथे थोडंसं वेगळं वाटत होतं. इथलं सगळं तिच्या सवयीच्या आयुष्यापेक्षा खूपच वेगळं होतं. तिला इथे थोडं परकं वाटत होतं. ही खूप शांत आहे, नाही का? ध्रुव म्हणाला मिहिकाकडे पाहत. होय, मिहिका हसून म्हणाली, आणि थोडीशी लाजाळू पण आहे. पण काळजी नको, आपल्यासोबत राहिल्यावर हे दोन्ही गुण लवकरच नाहीसे होतील. निलिमा आंटीने स्मित केला आणि ध्रुव हसायला लागला. तिला एकटीला राहू द्या तुम्ही दोघंही, वेदजींनी थोड्या कठोर आवाजात टोचला आणि दोघंही शांत झाले. अविका, त्यांनी आपल्या गंभीर आणि सत्ताधारी आवाजात तिचं नाव घेतलं आणि अविका थोडी चकित होऊन वर पाहू लागली, विचार करत की अचानक तिच्याकडे का पाहिलं जातंय. आता तू इथे आली आहेस तर लक्षात ठेव, तू इथे एका उद्देशासाठी आली आहेस, ते म्हणाले आणि अविकाने मान डोलावली. या घरात काही नियम आहेत. मला खात्री आहे की निलिमा तुला ते सविस्तर सांगेल आणि आम्ही हे नियम इथे काटेकोरपणे पाळतो. त्यामुळे चूक होईल अशी संधी अजिबात देऊ नको, त्यांनी थेट तिच्याकडे पाहून सांगितलं. अविकाने परत मान डोलावली आणि घास गिळत राहिली. डॅड, ध्रुव म्हणाला, थोडी विश्रांती द्या तिला, आजच आली आहे, लवकरच ती सर्व नियम समजून घेईल. ध्रुव, वेदजी म्हणाले, तू या घरात किती वर्ष राहतो आहेस? त्यांनी विचारलं. प्रॅक्टिकली सत्तावीस वर्ष झाले डॅड, ध्रुव हसून म्हणाला. सत्तावीस वर्षात तू अजूनही अर्धे नियम समजून घेतले नाहीत जे आपण रोज पाळतो, वेदवीर यांनी टोचलं आणि ध्रुव लाजून बाजूला पाहू लागला.
किमान ती तरी नियम पाळेल, म्हणजे तिचं आयुष्य तुझ्यासारखं होणार नाही, ते म्हणाले. घरात क्षणभर शांतता पसरली. अविकाला ध्रुवसाठी वाईट वाटलं. पाहुण्यांसमोर असं टोचून बोलणं थोडं लाजीरवाणं वाटत होतं, अपमानकारक नसेल तरी. अविका, वेदजींनी पुन्हा तिचं नाव घेतलं आणि त्यांच्या ओठांवरची नॅपकिन पुसली. हो अंकल, अविकाने शांत आवाजात उत्तर दिलं. तुझा कोर्स कधीपासून सुरू होतो? त्यांनी विचारलं. बुधवारी, ती म्हणाली. छान, वेदवीर म्हणाले. काही लागलं तर सांग, बिनधास्त, असं म्हणून त्यांनी तिच्याकडे पाहिलं. अविकाने मान डोलावली. मग ते उठले आणि डायनिंग रूममधून निघून गेले. ध्रुवने एक दीर्घ उसासा टाकला. ध्रुव, तू कायम त्यांच्याशी ठोकर का घेतोस? निलिमा आंटीने सौम्य कान उघाडणी केली. तुला माहिती आहे ना की ते घरातल्या नियमांबाबत किती शिस्तप्रिय आहेत? त्यांच्या शिस्तीमुळेच हे घर चालतं आणि सुरक्षित आहे. आणि तरीसुद्धा. त्या आपल्या मुलाकडे पाहून डोकं हलवत म्हणाल्या. अविका, त्या म्हणाल्या, तू त्यांचं काही ऐकू नकोस. याच्यासोबत राहिलीस तर फक्त अडचणीत पडशील. मी का हिला सगळं सांग नियमांचं. मी पाहते वेद कॉफी घेतील का. असं म्हणून त्या उठल्या आणि नॅपकिन उचलून त्यांनी मजेत ध्रुवच्या डोक्यावर हलका फटका दिला आणि निघून गेल्या. काय भन्नाट लोकं आहेत ना, ध्रुव हसून म्हणाला. तू कधीच सुधारणार नाहीस, मिहिका म्हणाली आणि दोघंही हसायला लागले. मला वाटतं मी जर दररोज त्यांना एकदा चिडवलं नाही तर त्यांचं अन्न पचत नाही, ध्रुव म्हणाला. खूपच विनोदी आहेस तू, मिहिका म्हणाली. पण बघ, एक दिवस बाबा तुला खरंच धडा शिकवतील. हो, ध्रुव म्हणाला, आणि त्या दिवशी मी पुन्हा जन्म घेईन, तो नाटकीपणे म्हणाला आणि पुन्हा दोघं भावंड हसायला लागली. अविका दोघांकडे पाहत राहिली. तिचा स्वतःचा भाऊ नव्हता, त्यामुळे भावंडांमधला असा जिव्हाळ्याचा मजेशीर संबंध कसा असतो हे तिला माहीत नव्हतं. पण ध्रुव आणि मिहिकाला पाहून असं वाटलं की एखादा भाऊ असणं छानच असतं, जो मजा मस्करी करतो, हसवत राहतो. ते दोघं एकमेकांशी खूपच मोकळेपणाने वागत होते, जी गोष्ट अविकाला थोडीशी अनोळखी वाटली. इथे वेद अंकल जेवण अर्धवट रागात सोडून गेले होते. जरी त्यांनी जेवण पूर्ण केलं होतं आणि निलिमा आंटी त्यांना समजवायला गेल्या होत्या, तरीही ही दोघं मात्र काहीच झालं नाही अशा थाटात बोलत होते आणि हसत होते. विचित्र आहे, तिने मनात म्हटलं. हे एक वेगळंच घर होतं, वेगळं वातावरण होतं आणि तिला त्यांच्या जगण्यात सामावून घ्यावं लागणार होतं, जेणेकरून तिला तिथे राहणं सहज होईल आणि कोणताही त्रास होणार नाही. पण तिला जुळवून घेणं सहज जमत होतं. जिथे कठोरपणा हवा होता तिथे मात्र ती हरवलेली होती. ती फक्त हसली जेव्हा मिहिका आणि ध्रुव एकमेकांची टिंगल करत राहिले. नंतर त्यांनी आपलं जेवण पूर्ण केलं आणि एकत्र उठले. मिहिकाने अविकाला घरभर फिरवून सर्व खोल्या दाखवल्या. तिची खोली, ध्रुवची खोली. मग तिने तिला तिच्या खोलीपर्यंत आणलं आणि शुभरात्री म्हणाली. तिने वचन दिलं की सकाळी न्याहारीपूर्वी ती तिला बागेत फिरायला घेऊन जाईन. अविका हसली आणि तिला गुड नाईट म्हटलं. पण ती खोलीत गेल्यावर तिचं हास्य क्षणात मावळलं. तिने झोपेसाठी आणलेले कपडे, एक मोठा नाईट शर्ट आणि सुती पायजमा घातले.
आज थोडं थंड वाटत होतं किंवा कदाचित इथलं हवामान रात्री अशाच रीतीने गार होतं. दुपारी उघडलेली खिडकी बंद करण्यासाठी ती गेली आणि तिला लक्षात आलं की तिने दुपारी जे छोटंसं दगडी घर पाहिलं होतं तिथे आता दिवे लागले होते. कोणीतरी राहत असावं तिथे असं अविकाच्या मनात आलं. कदाचित एखादा नोकर. मिहिकाने मात्र त्या घराबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. बरं, ती उद्या सकाळी तिला बागेत फिरवायला घेऊन गेली तेव्हा विचारता येईल, किंवा कदाचित मिहिकाच आपोआप काहीतरी सांगेल असं विचार करत तिने खिडक्या बंद केल्या आणि पडदे ओढले, जेणेकरून बाहेरचं दृश्य दिसणार नव्हतं. ती बेडवर झोपली आणि क्षणार्धातच ती झोपेत गेली, एकदम स्वप्नांशिवाय. तिला कल्पनाही नव्हती की लवकरच तिच्या स्वप्नांमध्ये फक्त एकाच चेहऱ्याने घर करायचं आहे आणि कितीही प्रयत्न केला तरी तो चेहरा तिच्या आयुष्यात घुसून तिचं सगळं विश्व उलथापालथ करणार होता. पुन्हा एकदा अविका सूर्याबरोबर उठली. सकाळी सहा वाजता. एकदम अनोळखी शांततेने भरलेली सकाळ होती. वेळ घालवण्यासाठी तिने आपलं सामान आवरायला सुरुवात केली आणि कपडे व्यवस्थित कपाटात लावले. एक प्रसन्न स्नान करून आणि नवीन कपडे घालून ती एकदम ताजीतवानी वाटू लागली. सकाळच्या हवेत थोडा गारठा होता म्हणून तिने हलकंसं क्रीम रंगाचं जॅकेट अंगावर चढवलं. तिचा दिवस हळूहळू सुरू होत असतानाच दरवाजावर टकटक झाली आणि ती शांतता भंगली. अविकाने दरवाजा उघडला तर समोर मिहिकाचा तेजस्वी चेहरा आणि हातात दोन गरम कॉफीचे कप असलेली ट्रे. गुड मॉर्निंग, मिहिका म्हणाली आणि एक मोठं हसू देत आत आली. गुड मॉर्निंग, अविकानेही हसून उत्तर दिलं. मिहिकाचं हसू इतकं सुंदर आणि संसर्गजनक होतं की तिलाही आपसुकच हसू आलं. झोप चांगली झाली का? मिहिकाने विचारत बेडवर बसली. हो, धन्यवाद, अविकाने उत्तर दिलं आणि मिहिकाने दिलेला कॉफीचा कप घेतला. कॉफी आहे, मिहिका म्हणाली. ट्रे बेडवर ठेवला आणि स्वतः चहाचा एक घोट घेतला. धन्यवाद, अविका म्हणाली आणि एक घोट घेतला. चव छान आहे, ती म्हणाली जरा जडावलेल्या स्वरात. चव थोडी जास्त स्ट्रॉंग होती तिच्या सवयीपेक्षा, पण ती तक्रार करणार नव्हती. कोणीतरी तिच्यासाठी कॉफी बनवली होती आणि मिहिकाने स्वतः ती खोलीत आणली होती, म्हणून ती इतकी औपचारिक होती की मी चहा पिणारी आहे किंवा ही कॉफी माझ्यासाठी थोडी स्ट्रॉंग आहे असं काही बोलणं तिला योग्य वाटलं नाही. तू नेहमी इतकी औपचारिक असतेस का? मिहिका हसून म्हणाली. तुला कॉफी आवडली नाही ना? तिने विचारलं. अविका गोंधळली. तिने चेहरा काही वाकवला नव्हता, नाकही मुरडलं नव्हतं. मग मिहिकाला कसं कळालं? तुला कसं समजलं? तिने विचारलं. कारण आजची कॉफी खरंच जरा जास्त स्ट्रॉंग आहे, मिहिका म्हणाली आणि तोंड वाकडं करून जोरात हसली. नेहमी शांता कॉफी बनवते, ती चांगली असते, पण आज ती आली नाही म्हणून मी रामूला सांगितलं आणि रामूची कॉफी नेहमी अशी स्ट्रॉंग असते, ती डोळा मारत म्हणाली. ओह, एवढंच अविकाचं उत्तर. तुला ती कॉफी प्यावीच लागेल असं नाही, मिहिका म्हणाली. चला आता, नाहीतर आपण नाश्त्याला उशीर करू आणि इथले नियम क्रमांक एकला धक्का लागेल. नेहमी वेळेत असावं, असं म्हणत ती बेडवरून उठली. अविका ट्रे उचलायला लागली पण मिहिकाने तिला थांबवलं.
रामू तुझी खोली साफ करायला येईल तेव्हा ट्रे उचलून नेईल, मिहिकाने तिला सांगितलं. जणू काही त्याची गरजच नाहीये. तू तर बेडही व्यवस्थित लावला आहेस, ती आश्चर्याने म्हणाली. डॅडला एक पाहुणी म्हणून तू फार आवडशील, असं म्हणत तिने अविकाचा हात हातात घेतला आणि तिला खोलीबाहेर ओढून नेलं. अविका मिहिकासोबत चालत गेली. मिहिकाने तिला घराच्या साईड डोअरमधून बाहेर नेलं आणि साईड लॉन्समध्ये फिरवायला घेतलं. सकाळच्या सूर्यप्रकाशात ओलसर पाकळ्यांवर चमकणारी फुलं निसर्गाचं सर्वात सुंदर वैभव होतं. थंडगार डोंगरी हवा अविकाच्या आतवर रुजली. पक्ष्यांचा किलबिलाट, जवळून वाहणाऱ्या नदीचा आवाज, उंच देवदारांच्या झाडांमधून डोकावणारा सूर्यप्रकाश, हे सगळं पाहून अविकाला पहिल्यांदाच खरी मोकळीक वाटत होती. तिने घराभोवती असलेल्या सुंदर फुलबागा पाहिल्या. मग मिहिकाने तिला तिच्या खोलीच्या बाजूला भागात नेलं. ही खोली तुझी आहे, मिहिका म्हणाली. मी तुला दाखवलेली मुख्य दाराची गरज नाही. इथून तू कधीही यावंसं जावंसं, ती हसून म्हणाली. Thanks, अविकाने सौम्य हसत उत्तर दिलं. तेवढ्यात तिची नजर समोरच्या देवदारांच्या पलीकडे असलेल्या दगडी घराकडे गेली. काल रात्री तिथेच दिवे लागलेले तिने पाहिले होते. ते घर कोणाचं आहे? अविकाने विचारलं. अरे ते, मिहिका म्हणाली, ते आमच्या मोठ्या भावाचं घर आहे. तोच राहतो तिथे. खूप मस्त घर आहे ते. त्याने स्वतः बांधून घेतलं दोन वर्षांपूर्वी. तो तुमच्याबरोबर राहत नाही? अविकाने थोडं आश्चर्याने विचारलं. नाही, मिहिका म्हणाली, तो एकटाच असायला पसंत करतो. शिवाय जर डॅडला ध्रुवमुळे रोज अपचन होत असेल तर आर्यनमुळे त्यांना रोज हार्ट अटॅक येईल, ती हसत म्हणाली. अविकाने तिच्याकडे गोंधळून पाहिलं. हे विचित्र विधान होतं. कदाचित तिच्या मोठ्या भावाचं वेद अंकलसोबत पटत नसेल. पण हे सगळं तिच्या चिंतेचं कारण नव्हतं. तिने ठरवलं, जे आहे ते आहे, जास्त विचार न करता स्वीकारायचा. अरे देवा, मिहिका अचानक ओरडली. आईने मला सांगितलं होतं की रामूला ब्रेड ओव्हनमध्ये ठेवायला सांग आणि मी विसरले. आता नाश्त्याला ती माझं कुचुंबर करेल, ती म्हणाली आणि कपाळावर हात मारला. असंच कर ना, तू इकडं थोडं फिरून घे, मी लगेच येते, असं म्हणून ती झपाट्याने बागेच्या दिशेने घरात पळाली. अविकाने खोल श्वास घेतला. ठीक आहे, तिने मनात म्हटलं, मी एकटी फिरते थोडी, असं म्हणत ती देवदारांच्या झाडांच्या तळाशी उगवलेल्या रानफुलांकडे गेली. तिला तिथे काही दगडी पायऱ्या दिसल्या आणि त्या दगडी घरापर्यंत जाणारा एक सुंदर दगडी रस्ता. आता ती त्या घराकडे जवळून पाहू शकत होती. खरंच तितकंच आकर्षक होतं ते. अर्ध लाकडांचं आणि अर्ध दगडी. काही भाग देवदारांच्या सावलीत आणि काही उन्हात. तिला घरासमोरच्या गवताळ बागेत एक छोटी गोल टेबल आणि चार खुर्च्या दिसल्या. त्यावर एक छत्रीही होती. नदीचा आवाज येत होता म्हणून ती त्या दिशेने गेली. आता तिला ती स्पष्ट दिसत होती, बियास नदी, जेथून संथ वाहत पाणी खडकांवरून प्रवाहित होत होतं. काही ठिकाणी पाण्याचा वेग अधिक होता आणि त्याचा तो आवाज आश्वासक, शांत करणारा.
अविका किती वेळ तिथे उभी राहिली होती हे तिलाही समजलं नाही. ती फक्त स्वच्छ पाण्याकडे पाहत होती. मग तिने मागे वळून पाहिलं. ते घर डोंगर आणि नदीच्या मध्ये उंच जागेवर बांधलेलं होतं. एखाद्या चित्रपटात शोभेल असं ठिकाण होतं ते. तिने अजून एकदा खोल श्वास घेतला आणि परत त्या दरवाजाकडे चालली, जो घरात जायचा मार्ग होता. कदाचित मिहिकाला आता माझी आठवण राहिलेलीही नसेल, ती मनात हसली. मिहिका एक गोड मुलगी होती. गोरी त्वचा, नाजूक बांधा आणि सुंदर काळे केस. तिच्या अंगात भरभरून उत्साह होता. फक्त दोन वर्षांनी लहान असली तरीही तिच्यात खूप जिवंतपणा होता. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.